नमस्कार. आज कवठे महांकाळसह सांगली जिल्ह्यासह महाराष्ट्रामध्ये एक नावारूपाला आलेलं LV news channel, या चॅनलचे आज 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाले. लवकरच या LV न्यूजनं 1 लाखाचा टप्पा गाठावा हीच या ठिकाणी माझ्याकडून शुभेच्छा आणि जास्तीत जास्त लोकांनी त्याला सबस्क्राईब करावं, कारण LV news हे परखड मत मांडणारं चॅनल आहे आणि सडेतोड उत्तर देणारं चॅनल आहे. जिथं अन्याय होतोय त्या ठिकाणी धावून जाणारं, जिथं न्याय मिळवून द्यायचा आहे त्या ठिकाणी जाणारं, हे 24 तास सेवा देणारं LV news channel. या चॅनलला सर्वांनी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.